अरे डबा होतो का नाही? वैशू, ए वैशू, अगं डबा दे ना पटकन, टाइम झालाय मला ड्युटीला जायला.
काय हो? आली आली आली, पोळीच भरते, थांबा.
तुझं कायमच असं आहे बा, लवकर देतच नाही काही नाही. काही गोष्ट.
चपाती भरते, थांबा थांबा.
भर ना पटकन, आवर पटकन, टाइम झालाय.
जरा घ्या.
काय भाजी दिली?
मेथीची भाजी आज.
हा.
तुम्ही लवकर येणार आहे घरी?
हा,
लवकर येणार आहे का?
तरी मला अंदाज तरी लवकर नाही येणार, थोडा उशीरच होईल मला यायला.
हा, मग मी थोडं मार्केटमध्ये जाणार आहे ना, तर मग कॉल करा, मग या घरी. हा.
बरं ठीक आहे. काय आणायचं आहे का संध्याकाळी तुला?
हम्म, घेऊन या मला आईस्क्रीम घेऊन या आज.
आईस्क्रीम?
हम्म, व्हॅनिलाची आणा.
सर्दी होईल का?
नाही हो, आणा तुम्ही, खाऊ आपण. दोन दोन तीन तरी घेऊन या, म्हणजे सासूबाईला पण देऊन टाकू.
बरं ठीक आहे चालेल. बाकी नाही काय आणायचं ना? हं?
नाही, बस आईस्क्रीम घेऊन या, मला मन होते म्हणून म्हणते.
चाल.
चला बाय.
इकडे ये ना.
बाय.
मला सोडा आता का बाहेर. संध्याकाळी आईस्क्रीम अजून बस ना तेवढंच ना?
हो हो.
हं? ठीक आहे, जाऊ का मग? हां ठीक.
हां, जा सांभाळून हा.
हा चालेल, फोन करतो तुला यायचं.
हां, बाय.
बाय.
गेला बाई माणूस. हा विशाल कधी येतो काय माहिती. पटकन यावं बाबा यांनी, सासूबाई येऊन जायची. हॅलो.
हॅलो, बोल ना पिल्लू.
अरे कुठे आहे विशाल? गेला ना तो.
हा का?
हा, ये लवकर.
बरं बरं, येतो ना मग एक दोन मिनटात.
एक महिन्यापासून भेट नाही आपली.
कुठं कुठं भेटायचं? शेतातच जाऊ आपण.
नाही रे, घरीच आहे ना.
घरी नको, घरी नको कोणी नाही रे बाबा, नाही कोणी पण पाहिजे.
का बरं? अरे ये ना, अरे गे.
नाही घरी, प्लीज प्लीज प्लीज, नको घरी नाही.
अरे गेलाय माझा नवरा, त्याला बोलली यायच्या पहिले कॉल कर.
घरी नको ना, तुझे सासू सासरे कोणी पण नाही येईल बाबा, नको घरी नको.
कोण नाही येणार. बरं ठीक आहे, चल शेतातच.
शेतातच बरं आहे.
चालेल, ठीक आहे. ठेवू का मग? ये लवकर हा, पटकन ये, वेळ नको वाया घालू एक तर.
लगेच लगेच गुलाबी साडी घाल बरं का आज.
अरे तू सांगितली होती, मी गुलाबी साडी नाही पण मी अबोली कलरची घातली.
हा, गुलाबी दिसते मला बरं का.
दिसली म्हणजे तुम्ही काय बघितलं काय?
मस्त सजून सजून ये.
तू बघतोय वाटतं मला. कुठे आहे तू?
आलो एक पाच मिनिट.
अरे एक महिना झाला भेटलं नाही, ये ना पटकन.
आत्ता तुझा आत्ता तुझा नवरा बघितला मी.
हा.
कंपनीत इन झालेला आहे, तिथं पण माणसं आहे ना आपले.
हम्म हम्म
कंपनीमध्ये पण जेव्हा कामाला लागत होता नवरा, तेव्हाच मला कळत.
हम्म हम्म.
आता आत्ताच तो काही येत नाही.
बरं ये लवकर.
पण मळ्यातच पण मळ्यातच आहे बरं का.
म्हणजे तू इथे नाही येणार, मी तिकडेच येऊ? मला वाटलं तुम्हाला घेऊन जाशील गाडीवर.
हा. नाही नाही, गाडीवर नाही, मळ्यात, तुमच्याच मळ्यात.
म्हणजे पकडलं गेलं तर तू.
चला आता मी ठेवतो ठेवतो मी, चल आलो लगेच.
बरं ठीक आहे, मी येते लवकर, तू लवकर पोहोच, पण वेळ वाया घालूच नको.
बाय.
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 लवकर ये.
हो हो.
काय हे, पटकन निघावं लागेल.
किती वेळ लागेल काय माहिती हिला, केव्हाची वाट पाहतोय, यायचं नाही तर. चाल मला यार पटकन ये. फोन उचलून नाही राहिली. आली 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 आली. अरे चाल ना पटकन.
अ- अरे आली ना, थांब ना तू. मला सगळं बघून यावं लागतं. तुला सारखं उठ पळ.
काय काहीतरी काय येडेपणा
किती दिवसातून भेटलो आपण.
<laughs> बस वरती बस.
अरे किती स्लिप होते इथून.
कुठं? काय नाही होत. प्रेमा स्लिप नाही झाली का तू? हा
स्लिप झाली तर म्हणून तर माझ्या नवऱ्याला आता मी. अरे तुला काय सांगू, मी ह्या गोष्टीत पडली पण नसते, पण तो आहे ना माणूस मला आहे ना टाइमच देत नाही. नुसतं काम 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 काम.
पडली नसते म्हणजे पडली नसते.
अरे मला आहे ना कसं पोरगा पाहिजे होता की मला टाइम देणारा, माझ्यासोबत राहणारा आणि जसं.
मला सोडून देशील मी टाइम नाही दिला तर. हं?
तसं नाही रे.
इकडे जवळ ये, जवळ ये, जवळ ये. लांब बसायला आली का तू?
साधं कोणी बघितलं तर काहीतरी सांगता पण येतं की हा आम्ही काम करत होतो, काहीतरी सांगता येतं. हे असं ते लगेच वाटेल की वेगळंच काहीतरी.
छान. आणि वेगळंच काहीतरी नाही तर काय वेगळं नाही तर काहीतरी काय आहे? हं?
तू मला मिस नाही केला का?
कोणी
तू एक महिना झाला तू कुठे जाऊन बसला होता काय माहिती.
मग तुला मिस
दुसऱ्या पोरीला पटवलं काय तू? तिकडं सेटिंग चालू असेल बाबा, काय सांगता येतं.
तुला असं नॉलेज नावाची गोष्ट आहे का तुझ्याकडे?
मग काय सांगताय तू, एक महिना आपल्याला भेटणं नाही काय नाही, दुसरीकडं तुझं एनर्जी तिकडं, म्हणजे तू तिकडेच बिझी असेल.
तुला काय लागतं तुला काय लागतं तुला काय लागतं?
मला प्रेम पाहिजे बस, मला काही नाही तुझ्याकडून, जे माझ्या नवऱ्याकडून मला भेटत नाही. मी ह्या गोष्टी जर नसल्या ना तर मग म्हणून मी त्याच्यापासून दूर होत चालली.
मी आहे ना तुला.
पण त्याला त्या गोष्टीचं कळत नाही. मी त्याच्यासोबत बोलून पण बघितलं, पण त्याला आहे ना फक्त काम काम काम.
त्याला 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 एक काम कर, तू एक काम कर, त्याला फारकत देऊन टाकते का?
हम्म. हा देईल मी.
हं?
मला आता तू आवडतोय तर आता त्याचा आणि माझा काही संबंध नाही राहिला.
हा ना, खरं.
हो, आणि तो मला खूप बोलत पण असतो.
चालते, हे काम कर, हे जे आहे ना हे काढून टाक.
हम्म. ठीक आहे, मी ते काढते, मला काही घेणं नाही त्याच्याशी.
मग मी घालू का माझ्या हाताने? मी घातलं म्हणजे माझंच झालं ना. हं? थांब, मी घालतो माझ्या हाताने.
अरे रीतसर लग्न करू ना, तू नको घालू आता, रीतसर लग्न करू. आता कोणी बघितलं ना ते विचित्र वाटेल.
मग आता तुझ्या जवळ कसं काय येता येईल मला?
रीतसर लग्न करू आपण. हे मला असलं नाही आवडत, तू घालशील मग आता कसं आपण लग्न ब- नवरा बायको बनण्यासाठी मला काहीतरी लीगल प्रोसेस पाहिजे.
पण आता पण आता पण मला आताच पाहिजे ना.
ह्या माणसाने जशी माझ्यासोबत लीगल प्रोसेस केली होती, लिगली आम्ही डिवोर्स होऊ, लिगली तू माझ्या गळ्यात घालशील. हे असं कसं मी तुझ्या गळ्यात घालते, तू माझी बायको. हे असे फ्रॉड करणारेच पोरं करतात. तू फ्रॉड करणार माझ्यासोबत, तू मला धोका देणार आहेस का?
ऐक ना, तू इकडे ये जवळ, नाही करणार आता, चल
लग्न कर मग, दम नाही निघत आता.
मग लगेच करून घेऊ ना आपण.
बायको म्हणून मग अं, पुढच्या गोष्टी आपण बोलूया.
तू आहे ना तू
ठीक आहे ना, आपण प्रेम केलं पण मग लग्न पण तर व्हायला पाहिजे. आता मी माझ्या नवऱ्याला धोका देणार आहे काहीतरी.
इसल्या काय करतो इकडं? कोण आहे?
हं, इकडे. हं. मी काय म्हणतो ऐका बाय, तुझ्या नवऱ्याला एकदम जवळ सुद्धा येऊन द्यायचं नाही अजिबात, हं?
हम्म.
त्याला टच सुद्धा करून द्यायचं नाही. हं? तू फक्त तू फक्त तू फक्त ऐक ऐक, तू फक्त कोणाची आहे?
नाही, किती दिवसापासून किती दिवसापासून आमच्यात काहीच नाही. हं. हम्म, तू
हा काय करू राहिली इकडं?
काय नाही हे
माझा फ्रेंड आहे तो, मित्र आहे माझा तो.
कोण पोर आहे? हा मित्र भेटायला आलता?
आलो तो भेटायला. हा,
हा, ते खूप दिवस झाले ना, तर अं, त्याच्या बहिणीचं काय इथंच अं, दिलंय त्याच्या बहिणीला, तर आला तर तो.
तिच्या वर्गात होता ना, वर्गात होती ती.
हम्म हम्म.
हा का?
हा.
म्हणजे घरी काम टाकून देतो आणि इकडे येतो का बसायला?
कोणती?
हा
नाही नाही, ती भेटली आता सहज रस्त्यात ना, त्याच्यामुळे मग अं, बोलत होतो मी.
तर मग मागचं बोलत होतो आम्ही.
हा ओळखी बाळकी का?
हा,
हा,
हा
तुम्हाला काय चुकीचं वाटलं का?
ती आमच्या घरी यायची ना पहिले.
हा का?
हं.
बरं ये मग घरी,
हा?
ये घरी. तर काढले फोटो मी आता. हो
काय?
काय कसले फोटो?
हे काय हे काय
तुम्ही बंद करा बरं.
तुम्ही या आता.
ए मी पण पैसे होय.
तमाशा होऊन जाईल आता, मला नको सांगू आता, वेगळंच काहीतरी प्रकरण आहे. मला घरी जाऊ दे पहिले.
हा, मी काय म्हणतो ऐक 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 दोन मिनिटं माझं ऐक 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 बाय हे बाय, माझं ऐक.
घरी जाऊ, घरी जाऊ दे मला. हा. हम्म. बोला.
तू तिकडं तुझे सासरे बिसरे तिकडं तिकडं काशी कर, माझं नाव नाही आलं पाहिजे.
हम्म. तू पलटी मारतोय म्हणजे मला एकटीला सोडून तू चालला?
पलटी नाही, नाही तर नाही तर लगेच नाही तर लगेच पळून चाल माझ्याबरोबर आता.
नाही रे, पळता तर नाही येणार आता. माझा नवरा कामाला गेलेला आहे, तू येतच असेल आता. आणि या असं पळून मी नाही पळू शकत असं.
काय मग जाय तू घरी जाय, माझं नाव नको घेऊ पण हं, तुला सांगतो मी पहिलेच.
आता मला बघावं लागेल काय त्या माणसाने काय बघितलं आणि काय नाही, फोटो काढले म्हणे.
जाय पटकन घरी जाय. शाळेला तुम्हाला एकदम जाम टेन्शन येऊ राहिलं आता. आईला बाबा बाबा, आता हिला हाकलून दिलं, तिच्या सासरीने तिला तुझ्या नवऱ्याने जर तोडवलं तर आता चायला काय करावं, काय करावं, डोकं बंद पडू राहिलं माझं डायरेक्ट. आता लय मोठा राडा होणार आहे. जाऊ मग काही हो, आली आली निघून माझ्या बरोबर तर लग्न करून घेईल, नाही तर जाऊ दे मरू दे. मरू दे. वैताग नाही. बस.
चला आता ये मा सुनाचं लपडं पकडलंय म्या.
मामा,
आता आता आहे ना गंगूबाईला सांगतो हा विषय.
मामा, काय ऐकायचं?
पहिला आता ते गंगूबाईच्या कानावर घालतो.
मामा, मामा, ओ मामा, अहो थांबा.
आता हे सूनबाईचं काय खरं मग माप माप महापौर एवढं कंपनीत कामाला जातं. हां बरं झालं गंगूबाई बर गंगूबाई भेटली रस.
मामा थांबा, तुम्ही काहीतरी चुकीचंच बघितलंय.
गंगूबाई काय करताय हो?
काय हो बाबूराव? काय नाही, बसले बाबा.
काय झालं गंगूबाई?
हा.
लय वाईट झालं हो.
मामा तुमच्यासोबत मला
काय झालं?
ते थोडं वडीत मागून इकडं बस साडी.
बोलायचंय.
उभंच राहत्यापेक्षा.
बरं काय झालं माहिती आहे गंगूबाई? बाहेर मला आहे ना पावानाच
काय झालं
लय अवघड.
मला तुमच्यासोबत बोलायचंय. तुम्ही काय बोलताय?
ए बाई गप ग, तो पाय पडतो आता. काय बोलत आता माशी? आता एव आता तो एवढं दाखवलं ना मला, एवढं दाखवलं ना, आता काय बोलायचं तुला?
तुम्ही काहीतरी चुकीचं बघितलंय.
बाबूराव? काय झालं? काय दाखवलं तिने? काय ग बाई, काय केलं तू?
काय गंगूबाई आता काय सांगा तुला, महापौर तुला तर माहिती सागर. हा एक दिवस तरी घरी आहे का?
हा. नाही.
फक्त रात्रीला घरी राहतो.
कुठं जात होतो?
कंपनीत कामाला नाही का?
हा.
आणि तुला सांगतो, आणि तो कामाला गेला, हिचं आवरलं काय घरातलं काय, हिला म्हटलं मळ्यात जाय का काय, पण ही मळ्यात नाही गेली ग.
मग
इथे कोणत्या पोराबरोबर त्या बैलगाडीतच गप्पा मारीत बसले दोघं जण.
कोणासोबत?
अहो तो मित्र आहे माझा, त्याची बहीण ह्याच गावात दिली ना, तर त्याच्यामुळे तो आला होता आणि मला जाता जाता भेटला. मग आम्ही थोडं गप्पा मारले. यांनी काय बघितलं काय फोटो काढून पळ पळत होते.
जेव्हा गंगूबाई मला म्हणजे मी कुठं नाही बोलत, मी फोटो सुद्धा काढून आणले त्यांचे. म्हणजे लोक किती हे वागात तूच सांग, पाहून घे, चेक कर तू, चेक कर आहे की नाही पाहून घे.
मामा तुम्ही काय पण मिसअंडरस्टँडिंग केली मामा तुम्ही गैर.
जेव्हा आहे की नाही तू सांग, हाय कडे पाहून घे, तेव्हा हात कुठं केले पाय पाय हाय कडे
बापरे,
अहो तो माझा मित्र आहे तो.
सांग. हा?
अगं मित्र असा गळ्यात हात घालून बसतो का गाडीमध्ये, ते पण भला उघड्यावर?
हा?
तुला लाज नाही वाटत का?
अहो तसलं काहीच नाहीये. आता काय मामा असं काय पिना मारताय तुम्ही?
अगं मग काहीच नव्हतं, तुझं घरी बोलून घ्यायचं ना चहा पाण्याला, त्याला माझ्याकडे घेऊन यायचं चहा पाणी करायला.
हं? हा?
त्याला बोलली होती ये घरी असं, तर तो म्हणे थांब म्हणे थोड्या वेळाने येईल म्हणे, असं काहीतरी चालू होतं.
हा? मग मित्रा मित्र असल्यावर माझं गळ्यात हात टाकी का सांगा ना. हा गंगूबाई
मग काय झालं आजकाल?
अगं तुला काही लाज वाटायला पाहिजे, तुझं लग्न झालेलं आहे, असे उद्योग घालायला तुझ्या आई बापाने लग्न करून दिलं का? त्यांना नाक राहील का काही?
काय महापौराला जर दाखवलं तर काय करेल जीवाचं महापौर?
नका नका बाबूराव, काय माहिती का,
हा
त्यांना नका दाखवू, माझी लास्टची चूक माफ करा, तो माझा मित्रच आहे.
हा? पाहू घे तू, अजून पाहू घे त्याचा हात कुठे, पाहू घे तू त्याचा हात पाहू घे कुठे.
मग तुम्ही हा पण विचार करा ना, माझा नवरा मला टाइमच देत नाही,
अगं तू अशी उभा राही ना.
हा?
मला टाइमच देत नाही माझा नवरा.
मग तो नवरा तो रात्रीचा टाईम देतोय का? दिवसा तिकडे कंपनी जातो, कुठे जातो तो? हा
अहो माझं मला काही समजूनच घेत नाही, तर त्याचं त्यांचंच काम हेच आहे, ते हे आण ते आण तेवढं चालतं, मला वेळच नाही. मी काय करू सांगा बरं? मी आता बोलली दुसऱ्या माणसासोबत, काय झालं त्याच्यात?
का गंगूबाई
डोकावट झालं,
अहो बाबूराव,
काय चाललं चाललंय?
डोकावट झालं गंगूबाई मावले आता.
हो बाबूराव,
आता माझ्या नवऱ्याला नका सांगू.
या सरपंच या, बरं झालं तुम्ही झाले
काय झालं बाई?
अहो सरपंच काय झालं, ही पुट्टीने काय केलं, कोणत्या पोरासोबत त्या गावामध्ये एका बैलगाडीमध्ये येडेचाळे करत होती.
हा ये
आता हिला कळायला पाहिजे बाबूरावची सून आहे, बाबूरावचं पोरग कामाला जातं आणि दुसरंच कोणाच तरी पोरग, को काय नाव त्या पोराचं?
हा
विशाल
बरं, मग पुढं काय झालं? बैलगाडीमध्ये काय फिरायला म्हणजे?
माझा मित्र आहे, मी फक्त
हे बघा फोटो पा,
का
बोलायला गेली होती.
हे बघा फोटो पा,
गंग गंगूबाई फोटो पाहिजे ग, दाखव सरपंचाला. परत सरपंच म्हणशी पाहिजे लोकांच्या लेकराला बाबराव असं म्हणून राहिला.
नाही नाही, मला पुरावा असल्याशिवाय ना मी बोलत नाही.
हे पा
पाहू घ्या तुम्ही आहे की नाही पा, हात कुठं टाकेले पा.
काय का
हा
मित्र आहे तो माझा, पण
ए कारपेटा मागे देऊ का तो आला?
धरा.
हा
तुम्ही
अहो तू
आता गावच्या सुनाने
जसं समजता तसं नाहीये. पण
हा
जर अशी चव घातली तर गावातले बाकीच्या सुना काय करतील सरपंच?
हम्म.
या ना मी तर म्हणतो वाईट टाकाय पाहिजे आणि थोबड धोडीत धोडीत त्यांच्या आई बापाची ते नेऊन घातल्या पाहिजे मी तर म्हणतो.
हं?
हा कशाला आमच्या गावाचं
हे बघा,
म्हणजे नवरे करून तरी लपडे आहेच सांगा.
बदनाम करत? हा आज या माणसाला या माणसाला गावात किती किंमत आहे माहिती आहे का तुला?
हं?
हा
मला माफ करून द्या. आता शेवटचं माझ्या नवऱ्याला नका सांगू, माझा संसार आहे उद्ध्वस्त होऊन जाईल.
हा का?
आता माझ्या नवऱ्याला नका सांगू.
तू करायच्या अगोदर विचार केला का ही गोष्ट का माझा संसार उद्ध्वस्त होईल?
हा
तोपर्यंत काय तू अं, शेण खात होती का? तुला कळत नव्हतं का काय करावं? अगं काय गरज आहे तुम्हाला नवरी असताना इकडे तिकडे तोंड मारायची?
अहो तो माझ्या मनाला समजूनच घेत नाही, तर काय करू त्याच्यासोबत?
समजून का? मा- तुला समजून जर बस तो कामाला कधी जाईल?
काय काय
तुझी काय इच्छा दिवसभर त्यांनी तूच जवळ बसावा म्हणजे समजून घेत नाही.
नाही नाही काय म्हणजे मनाला समजून घेत नाही म्हणजे म्हणजे काय इच्छा आहे तुझी मला सांगा म्हणजे.
बरं तो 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 कामाला जर नाही केला, कामाला नाही गेला,
मला टाइम द्यावा, माझ्यासोबत गप्पा गोष्टी
काय काय
खायचं काय आपण?
फिरायला नेवा, गप्पा गोष्टी करा माझ्यासोबत, मला फिरायला नेवा आणि अं, कुठेतरी माझ्यासोबत अं, की हा हिला काय पाहिजे, हवं नको बघावं, असं काहीच नाही.
बापरा बापरा हा परत बोल काय म्हणती?
त्यांचं फक्त काम, रात्री येतात बस, त्यांचं त्यांचं चालतं, काहीच नाही.
हा ए येडपट ए येडपट रात्री तर येतो ना.
हातातल्या बांगड्या कोणी घेतल्या?
अहो बिचार
हे पैशाने काय होतं? हे हातातल्या बांगड्याचं काय, पैशाने काय होतं, मनाचं काय?
अगं बाई पण तो रात्रभर घरीच असतो ना, तुला काय बोलायचं? तुम्ही रात्रभर गप्पा
हा.
हा
मारून तो जर कामाला जर नाही गेला तर तू खाशील काय? गु खाशील का?
एवढी रात्र मोठी ना, एवढी रात्र मोठी ना. हा?
हा अरे बावळट डोक्याची, तुला स्वाभिमान पाहिजे का माझा नवरा दिवसभर कष्ट करतो आणि रात्री माझ्या घरी येतो. आताची हा
आता त्याला काय सांगशाल? तू कामाला जातो आणि तुझी बायको दिवसभर पोरं बघत हिंडती रस्त्यानी.
काय ग असं सांगायचं?
सांगा आता तू.
हा
ते मी एक फ्रेंडली म्हणून बोलली, असं काही नव्हतं.
हे फ्रेंडली म्हणून अरे काय काय
फ्रेंडली म्हणून तू एखाद दिवशी उद्योग घालून नसेल मग आम्ही फ्रेंडलीच म्हणायचं का?
हं?
पर गळ्यात हात घालून बसलो होतो त्याच्या.
हं?
आता प्रत्यक्ष फोटो पाहिला ना मी.
हा ते तसं म्हणजे आता तो माझा मित्र आहे, एकाच
एक काम करा बाबूराव, तो फोटो ना
हा?
अरे अरे
गावातले ना आम्ही.
द्या तिच्या नवऱ्याला पाठ, तिच्या आई बापाला पाठवून द्या.
अरे अरे काय संस्कृती हो.
तिच्या आई बापाला पाठवू का?
हा पाठवून द्या, तिच्या आई बापाला पाठवून द्या.
देतो तिच्या आई बापाला पाठवून.
हा
पाठवायचा का?
नाही नाही, मा- माझ्या नवऱ्याला नका सांगू काही, आणि तो खूप हे अं, मला खूप मारल तो.
हा का मारायला नाही, ए मारायला नाही, मारून टाकील तो मारून.
मारायच्याच लायकीची आहे तू.
कळलं का तुला?
तो ना स्वतः जीव देईन.
मला माफ करा मामा, मला माफ करा.
हा
पण आता एवढं पुढे अशी नाही वागायची.
आ- नाही वागणार मी अशी, मला माफ करा.
उठ उभी रे, माफ करा म्हणजे काही माफ होत असतं का?
सरपंच टाका आता इकडे जाय.
या बाई मी काय निर्णय घेऊ सांगा बरं? ही झालेली घटना इथंच थांबवू का गाव
हे बघा बाबूराव, तिचा
हं.
गावभर हे करू?
मोबाईल जमा करून घ्या,
नका माझी इज्जत जायची, माझ्या
झालं
वा वा वा
नवऱ्याची इज्जत जायची.
महापोराचा बाय, महापोराचा आहे ना सरपंच, महापोराचा यायचा टाइम झाला आता.
एवढी अक्कल एवढं तरी बरं झालं.
मोबाईल जमा करून घ्या तिचा.
पाहतो तो मोबाईल इकडे.
ड्युटी, तो ड्युटी सुटली असेल त्याची
नाही राहू दे मोबाईल माझा.
नाही नाही मम्मी त्याला सांगून दे, चालेल का?
आता. जे
या बाय तू मोबाईल वापरायचा नाही, तू लई जाऊ दे जाऊ दे, अंगावर हात नका टाकू, अंगावर हात, मोबाईल देऊन टाक.
तुम्ही काही झालं का मोबाईल मोबाईल.
मोबाईल कळतं का तुला?
हा चला येऊ का मग मी?
हा हा चल.
कामा
हा
सरपंच का हो?
काही नाही आलते याला.
ये बाय आता आहे ना मला
आले का तुम्ही?
ये
या, तुम्हाला चहा पाणी करते.
काय जे आहे ना बरं का
तरी डबा ठेवू.
ए डबा ठेव मध्ये.
काय घडलंय ना ते
आय कुठं चालले चहा पाणी करायला? नवरा आलाय त्याच्याशी बोल.
थांब थांब
नाही डबा घेतला ना.
इकडे उभा राहील तू. सरपंच तुम्ही चालले का?
मी जातो. तुम्ही
आणि जावा
कुठे?
ना काय घडलेले आहे ना थोडस आता
निघा.
काय झालं मला काय कळलं
अ काही नाही झालं, काही नाही आलं,
ए बाबा कुठं काय आहे काय होय?
हे सांगते हे सांगते
जा ना काका तुम्ही.
काही नाही झालं.
नाही नाही काही नाही काही काही नाही काही
मला वाटलं काय झालं काय काय एवढं काय?
नाही नाही काही नाही.
काय नाही, त्यांचं त्यांचं चालेल
ते
जा ऐक ना, तिचा हा तिला हा मोबाईल वापरायला नको देऊ.
चालेल.
मेल I D वगैरे तुझ्या मोबाईल मध्ये घेऊन टाका आणि मोबाईल वापरू नको देऊ तिला. आपल्या गावामध्ये ते आता कसं तरी हे आलेलं आहे, ते मोबाईल मधून आहे ना बायांना त्रास होतो, कामाकडे बी लक्ष लागत नाही.
हा हा
मोबाईल देऊ नको, हा मोबाईल माझ्याकडे देऊन टाक, नाही तर मग तू हा त्याच्या नाही तर मग तुझ्याकडे ठेव, बायकांना मोबाईल देऊ नको.
कोणता नवीन ॲप आला वाटतं ना?
कळालं का? मला परत जर तुझ्या हातात मोबाईल दिसला तर मग तू परत गावात दिसणार नाही.
नाही तर शिम
असा व्हायरस आलेला आहे, त्याच्यामुळे तिला मोबाईल जा तुम्ही घरात जा.
निस्काने त्रास झाला ना तर आपली खायची पंचायत होईल.
हा जा भाऊ, जा मध्ये जा तुम्ही.
हा बर चाल, घे हात पाय दोन, वय फ्रेश वय.
चला चहा कर.
हा करा आराम.
हा
हं.
बाबूराव काय उद्योग आहे हा, पोराला सांगू नका बरं, नाही तर पोरगं सुसाईड करून घेईन.
नाही सुसर
म्हणून माझी बायको तू एवढा स्वाभिमानाने जगतो, काम करतो बारा घंटे, उद्या त्याला म्हणजे आपल्या बायको जसं बाहेरच्या पोरांसोबत लफडे तो जीवच देईन, भाव घेईन फाशी बिशी.
मग कवाय पण.
मग त्याच्यामुळे जरा लक्ष द्या.
हं?
आणि परत काही दिसलं ना माझ्याकडे घेऊन ते दोन चार कणसाळ्या वाजवते.
काय झालं गंगूबाई, मी नेमकं रानात चाललो होतो, त्याला म्हणलं बैलगाडीत कोणाचा आवाज येतोय, मग थोडं असं पाहिलं, तसं मागं सरकलो सरकलो ना असं मोबाईल काढ फोटोज काढून घेतले मग मी.
आणि ते फोटो आहे ना, एक काम करा, डिलीट मारून टाका, जाऊ द्या.
नाही आता डिलीट मारून देतो. हा
कोणाची लेकबाळ झाली एकदा चूक, परत तिची तेवढी चूक पदरात घेऊ तिची.
हा नाही त्याने दुसरं काही नाही केलं, फक्त ब गप्पा मारीत असतील.
अहो पण काही काय ना लोकांना त्याचं तपिला आणि ही गोष्ट इथून ते मोठ्यापर्यंत गेली, मग काय करायचं? वाट बघायचं का पळून जाऊस तर?
होत आहे नाही ना बरोबर.
हं मला हेच कळत नाही, पूर्ण कमी कशाची पडती लग्न झाल्यावर? मग लग्नच करू नये ना, सतरा ठिकाणी तोंड मारायचं सवय असली का.
काय माहिती. हा मग
जा काही लोड ना घेऊ.
बरं चालेल.
हा भैया काय रिकाम डोक्याला ताण आहे. मला काय पोरींना सांगावं तरी. आता एखाद्या चांगल्या पोराचा जीव जायचं काम आहे का नाही? हे बघा मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये आणि महत्वाचं म्हणजे नवऱ्याचं पण काम आहे बायकोला वेळ देणं. तुम्ही जरी काम करता बारा घंटे तर संध्याकाळी तिला आल्यावर विचारा का तू दिवसभर काय केलं. तुम्ही चार माणसांमध्ये बाहेर राहता, बायको घरी एकटीच असते, दिवसभर काम करते. आणि तर खरं तर ही चूक त्याची पण असावी की त्याला वेळ भेटत नव्हता, पण त्यांनी जर काम नाही केलं तर ही घरात खाणार काय, हा पण एक मोठा प्रश्न आहे. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा आपल्या सगळ्यांचा आवडता गावगाडा. आणि हा, हे असले बाहेर उद्योग घालू नका बरं का. नवरा बायकोचं सात जन्माचं बंधन असतं हे, आणि ते गाठावंच लागतं.